मागील काही दिवसापासून एका खाजगी कंपनीचे कर्मचारी वारंवार, म्हणजे एकदा टेस्ट केली तर 4 दिवसांनी वापस, असे वारंवार येत असल्याचे आमच्या निदर्शनास आले होते आणि तिथे पॉझिटिव्हिटीचा रेट पण थोडासा वाढल्याचं आमच्या लक्षात आलं. त्या अनुषंगाने मी सगळ्या स्टाफला आधार कार्ड चेक करा, हे करा, ते करा असे निर्देश दिले होते. तर काल मला संध्याकाळी कर्तव्यावर असलेल्या आयसोलेशन वॉर्डच्या डॉक्टरांचा फोन आला की सर, 4 पॉझिटिव्ह रुग्ण नाकात दुखत आहे अशी कंप्लेंट करत आहे. तर जेव्हा विचारपूस करायला लावले तेव्हा त्यांनी स्वॅब घेतला त्यांचा असं कळले. मला ते त्याच्यात गडबड वाटली, कारण पॉझिटिव्ह ऑलरेडी असल्यामुळे 2 दिवसाआधीच जर पॉझिटिव्ह आले तर त्यांचा स्वॅब का घेतला, कोणी घेतला? तर आम्ही म्हणजे डॉक्टरांनी तर रेकमेंड केलं नव्हतं. तर मी तिथे स्वतः आयसोलेशन वॉर्डमध्ये गेलो, तिथे चौकीदाराची विचारपूस केली, कोण आलं काय आलं, तर कोणी ड्युटी नसताना आलं का, कोणी बाहेरचं आलं का, असं चौकशी केली असता आम्हाला कळले की एक कक्षसेवक कंत्राटी तो ड्युटी नसतानाही तिथे आला. तर त्या रुग्णांना जेव्हा आम्ही त्याचा फोटो दाखवला तर त्यांनी मान्य केलं की हाच होता. मग त्या कर्मचाऱ्यांना आमनेसामने केली तेव्हा कळले की यांनीच चारही पेशंटचे स्वॅब घेतले. तर पेशंटनी आम्हाला सांगितले असं. आता वास्तविक पाहता आपल्या इथे स्वॅब घेण्याचे काम डॉक्टर करतात, कक्षसेवकांनी ते इथे अनऑथराईज घेतले. ते कळाल्याबरोबर मी त्याला कॅबिनमध्ये बोलवलं आहे आणि खरं खरं सांग असं त्याच्यावर दबाव आणला. तर त्यांनी सांगितलं की मला चंद्रकांत उमप असं एक नाव सांगितलं की यांनी मला 5,000 पर स्वॅब देण्याचे कबूल केले होते आणि काही ॲडव्हान्सही दिला होता आणि उद्या तो त्यांना स्वॅब ते काढलेले स्वॅब त्याच्या हँडओव्हर करणार होता असं मला त्यांनी सांगितलं. मी लगेच ॲडिशनल सरांशी आणि ठाणेदार साहेबांशी चर्चा केली आणि त्याला अटक केली त्यांनी आणि मी फिर्याद दिली मग की असं असं आहे, याची चौकशी व्हावी. आता समोर या प्रकरणाची चौकशी होईल आणि पुढे जे कोणी त्याच्यात अजूनही जो कोणी दोषी असतील त्यांना पकडलं जाईल.